उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि उष्णताही खूप वाढलेली आहे, तर शरीराला थंडावा देणारं हेल्दी असं कैरीचं पन्हं बनवते आज मी. दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता कैऱ्या अशा मोठ्या आकाराच्या घ्यायच्या, जास्त छोट्या आकाराची कैरी थोडीशी चवीला तुरट असते, त्यामुळे शक्यतो मोठ्या आकाराची कैरी घ्यावी. कैरी सुरुवातीला एक ते दोन वेळा चांगली धुवून घ्यायची आहे आणि सुरीने अशा प्रकारे कैरीला चार ते पाच काप देऊन घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, कैरी आपण उकडून घेणार आहोत, त्यामुळं कैरीची साल पटकन निघण्यास मदत होते.
अरे सर, प्लास्टिक है, लाइन्स नहीं है।
आता कुकरमध्ये तळाशी जाळी ठेवायची, एक ग्लास पाणी घालायचं आणि कुकरच्या डब्यामध्ये कैरी घालून कुकरच्या तीन शिट्या करून घ्यायच्यात आपल्याला.
एक साइड आपको टायर जैसा दिख रहा है, एक साइड देखो प्लास्टिक लग रहा है ना। वो तो नया डोर है पूरा, वो तो यूज ही नहीं हुआ है ना फ्लैट ये सब।
तीन शिट्यांमध्ये बघा कैरी चांगली उकडलेली आहे.
हाँ हाँ, आज शाम को करवाता हूँ ना।
आता कैरीमधला जो हा गर आहे तो सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने जितका शक्य होईल तितका काढण्याचा प्रयत्न करायचा.
क्या हो रहा है मालूम है, कोई भी फ्लैट में लाइट्स नहीं है, तो आगे सबको मीटर है, बिल्डिंग वाले को भी अपन ने तो क्या करेंगे,
पूर्णपणे अशा प्रकारे कैरीच्या सालीमधला, कैरीच्या कोळी जे आहे आतला वाटा, त्यातलाही गर पूर्णपणे काढून घ्यायचा आहे.
सब मीटर नहीं है किसी भी एक ही फ्लैट में। जब बेचेंगे तब वो करेंगे, बट वो क्या सामने वाले से लाइट लेके फिर वो काम करना पड़ता है।
ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी कैरीचं पन्हं नक्की प्यावं, शरीरासाठी खूप हेल्दी आहे हे.
हाँ, आप किधर इधर है क्या मुंबई?
अशा प्रकारे पूर्णपणे गर आपल्याला चमच्याच्या किंवा सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे.
काम करूँगा।
आता दोन कैरीचा एक वाटी साधारणतः गर पडलेला आहे. आता एक वाटी जर गर पडला तर तुम्ही एक वाटी गूळ घाला यामध्ये, परंतु कैरी जर जास्त आंबट असेल तर एका वाटीऐवजी दीड वाटी गूळ घातला तरी चालेल, म्हणजे पन्हं जास्त आंबट होत नाही. गुळाऐवजी तुम्ही साखरही घालू शकता, परंतु साखरेऐवजी गूळ हेल्दी, त्यामुळे शक्यतो गूळच घालावा. आता गुळाचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, गूळ किसून घेतला तरी चालेल, म्हणजे पटकन मेल्ट होण्यास मदत होते. हे मिश्रण तुम्ही मिक्सरलाही करू शकता, परंतु अगदी चमच्याच्या साहाय्याने दोन ते तीन मिनिटातच हे मिश्रण मिक्स होतं. अशा प्रकारे बघा कलरही खूप छान आलेला आहे. आता अर्धा चमचा वेलची पूड टाकलेला आहे मी, वेलची साखर टाकून बारीक केलेली होती. आता हे मिश्रण गाळणीच्या साहाय्याने आपल्याला गाळून घ्यायचे, म्हणजे काय होतं, गुळाचे छोटे मोठे राहिलेले खडे किंवा कचरा असेल तो निघून जातो. गाळणीने खूप टाईम लागतो, शक्यतो तुम्ही पुरण यंत्राच्या चाळणीत जरी हे मिश्रण गाळून घेतलं तरी चालेल, म्हणजे पटकन होतं. बघा खूपच सुंदर आपलं कैरीचं पन्हं इथं तयार झालेलं आहे. अगदी पाच ते दहा मिनिटातच हे पन्हं तयार होतं, जास्त टाईम लागत नाही. अगदी सोपी साधी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ग्लासमध्ये तीन चमचे मी कैरीचं पन्हं आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. थंडगार पाणी घालायचं आहे यामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर बर्फाचे खडे घातले तरी चालतील. चमच्याने व्यवस्थित मिक्स करा हे मिश्रण. तर हे जे कैरीचं पन्हं आहे, जे आपण बनवलेलं आहे मिश्रण, ते तुम्ही फ्रीजमध्ये काचेच्या बरणीत अगदी तीन ते चार महिने आरामात टिकवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा अशा प्रकारे कैरीचं पन्हं बनवून पिऊ शकता.